Sindhudurg नंतर Ratnagiri त सुद्धा फलकबाजी बघायला मिळते. सामंत यांच्या पाली गावात भाजपानं फलकबाजी केलेली आहे. सध्या फलकबाजी कोकणात जोरदार बघायला मिळतीये. एकीकडे सामंत यांचे फलक झळकले होते, त्यानंतर आता राणे यांचे सुद्धा फलक हे झळकले. Narayan Rane यांचे हे झळक पाहतोय फलक पाहतोय. सामंत या यांच्या पाली या गावामध्ये हे Narayan Rane यांचे फलक झळकलेत. यावर मजकूर आहे, बाप बाप होता है, झुंड में तो कुत्ते आते, शेर अकेला आता है, असा हा असं या फलकावर आपल्याला मजकूर दिसतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्या सोबत जोडलेत. राजेश, कोकणामध्ये आता फलक वॉर सुरू झालंय.
हा, बरोबर आहे जगदीश, कारण मागील काही दिवसापासून हे फलकवार चालू आहे. खरं तर मूळ कारण आहे ते लोकसभा निवडणूक आहे.
हम्म
कारण निवडणुकीच्या ऐन वेळेतच म्हणजे निवडणूक जी मतदान होतं त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवस किरण सामंत हे not reachable होते किंवा मग किरण सामंत एकंदरीतच या लोकसभेसाठी इच्छुक होते, मात्र त्यांना हे जी तिकीट न मिळाल्यामुळे कुठेतरी नाराज होते आणि निवडणुकीच्या ऐन कालावधीमध्ये ते गायब होते, not reachable होते.
हो
त्यामुळे हा कुठेतरी राग नारायण राणेंनी धरून हा जो बोर्ड आहे तो उदय सामंत यांच्या घराच्या बाजूला लावलेला आहे. आणि विशेष म्हणजे या बोर्डवर जे लिहिलेलं आहे ते फार विचित्र आहे. बाप बाप होत आहे किंवा मग झुंड में तो कुत्ते आते, शेर अकेला आता है, म्हणजे कुठेतरी चिडवण्यासारखं आहे.
जी
त्यामुळे कुठेतरी सामंत बंधूंना कुठेतरी डिवचण्यासारखं होत आहे. कारण तसं पाहिलं तर कोकणामध्ये सामंत बंधूंचा एक प्रकारे दबदबा आहेच राजकारणामध्ये, पण हे जे राजकीय शीतयुद्ध आहे ते आजचं नाही, ते जुनंच आहे Narayan Rane आणि उदय सामंत यांच्यामधलं.
ठीक आहे जी,
त्यामुळे कुठेतरी आता युतीमध्ये ही महायुतीमध्ये कुठेतरी बिघाड होतो की काय अशी चर्चा आता चालू होत आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा याचे परिणाम होऊ शकतात असं लोकांचं म्हणणं आहे.
नक्कीच. तर येणाऱ्या विधानसभेत त्याचे परिणाम दिसू शकतात. धन्यवाद राजेश दिलेल्या माहितीबद्दल.